नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजची आपली कविता आहे कागद. कवितेला सुरुवात करण्या अगोदर थोडं सविस्तर. आपण आपल्या आयुष्यामध्ये कागदाचा वापर बऱ्याच ठिकाणी करतो, ते कवितेमार्फत आपण पाहू पाहूयाच. पण सध्या असं मला जाणवलं की कुठेतरी आपण जे पेन, पेन्सिल किंवा ज्या ज्यावेळी आपण त्याचा वापर लिखाणातून जास्त करायचो ते कुठेतरी लिखाण आता कमी झालं आहे आणि कम्प्युटरमुळे किंवा कीबोर्डची बटणं जे आपण टाईप करतो त्यामुळे काय झालं की त्याला अस्तित्व प्राप्त झालं आहे. ते कागद या कवितेच्या माध्यमातून आज आपल्याशी संवाद साधतो आहे. तर पाहूया की हा संवाद तुम्हाला आवडतो आहे का. तर आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे कागद. मी एक साधं कोरं करकरीत पान, मी एक साधं कोरं करकरीत पान, तुम्ही लिहायच्यात ना माझ्यावर लपून छपून प्रेमपत्र छान छान. आता लविंग लेटर्स लिहायचं जे आहे ते आता कमी होऊ लागलं आहे. किंवा आपण जे बघतो की मामाच्या गावाला जाऊया असं म्हणायचो आपण, मामाला अगोदर पत्र लिहायचो आठ दिवसा अगोदर की मामा मी दिवाळीच्या सुट्टी यंदा येणार आहे, किंवा ते पत्र पोहोचायला खूप कालावधी लागायचा, त्यामुळे आपण पेनाने लिहायचो. पण आता हे सगळं व्हॉट्सॲपमुळे म्हणा किंवा इन्स्टा किंवा आपण आता मोबाईलचा वापर करतो आहे त्यामुळे हे प्रमाण कुठेतरी कमी झालं जाणवलं मला. तर आपण ह्या कवितेतून तेच पाहतो आहे, कागदाची किंमत. तर कागद म्हणतोय की मी एक साधं कोरं करकरीत पान, तुम्ही लिहायचात ना माझ्यावर लपून छपून प्रेमपत्र छान छान. लेखणीने माझ्यावर लिहिण्याचे पर्व जुने झाले, लेखणीने माझ्यावर लिहिण्याचे पर्व जुने झाले. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे संगणकाच्या कीबोर्डचे अल्फाबेट्स माझ्यावर टाईप होऊ लागले. माझं अस्तित्व तुम्ही निर्माण केलं. प्रिंटर, झेरॉक्स सेंटरवर कधी एक पान तर कधी बंचच्या माध्यमातून छपू लागलो. मी किमती असल्यावर उडू नये म्हणून भारीच भारीचं वजन ठेवलं जातं. आपण म्हणतो की पेपर वेट. मी किमती असल्यावर उडू नये म्हणून भारीचं वजन ठेवलं जातं. देशाचं अर्थकारण नोट बनून माझ्याद्वारे चालवलं जातं. सिनेमा लालपरीच्या प्रवासात, सिनेमा लालपरीच्या प्रवासात, लालपरीचा प्रवास म्हणजे आपलं एस टी महामंडळ, त्याची जी लाल रंगाची बस आहे त्याला लालपरी असं आपण म्हणतो. सिनेमा लालपरीच्या प्रवासात तिकीट म्हणून मीच असतो. मोठ्या रेस्टॉरंटमधून टिश्यू पेपरच्या माध्यमातून उपलब्ध असतो. चणे फुटाणे भेळवाल्याकडे मी कोन म्हणून दिसतो. एक पेपरचा तो कोन बनवतो, कागदाचा कोन बनवतो आणि त्यामध्ये आपल्याला तो चणे फुटाणे किंवा भेळ वाढत असतो, तर त्याला अनुसरून ही ओळी आहे. चणे फुटाणे भेळवाल्याकडे मी कोन म्हणून दिसतो. घरात घराच्या समारंभात कागदी प्लेटच्या माध्यमातून फिरत असतो. शालेय उपक्रमांमध्ये माझा वापर सर्रास होतो. कधी दप्तरामध्ये असलेली वही, पुस्तक, ड्रॉइंग बुक, तर कधी घोटीव कागदाच्या रूपातून होडी पाण्यात व पतंग म्हणून आकाशात उडताना दिसतो. जोडप्यांच्या आयुष्याचा शुभारंभ करणारी लग्नपत्रिका, जोडप्यांना विभक्त करणारं फारकतपत्र मीच असतो. माझ्यावर बातम्या छापला की मी वर्तमानपत्र बनतो. डिग्रीपत्राच्या माध्यमातून तुमच्या शिक्षणाचा दर्जा ठरवतो. शाळा कॉलेजमध्ये प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिकांच्या माध्यमातून उपलब्ध असतो. इंटरव्ह्यूनंतर प्रमुखांची सही झाल्यावर तुमचे नियुक्तीपत्र मीच असतो.
महान ऋषी संत लेखकांनी लिहिलेले ग्रंथ, पोथ्या, पुस्तके माझीच रूपे आहेत. वेगवेगळ्या स्पर्धांमधून हस्ताक्षर, चित्रकलेच्या माध्यमातून माझ्यावरील पेन पेन्सिल रूपी टॅटूचा सुखद अनुभव घेतो. तुम्ही करीत असणाऱ्या बहुआयामी वापरामुळे कोऱ्या करकरीत कागदाला महत्त्व प्राप्त झाले. तुम्ही करीत असणाऱ्या बहुआयामी वापरामुळे कोऱ्या करकरीत कागदाला महत्त्व प्राप्त झाले आणि त्याचे अस्तित्व निर्माण झाले. संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांनी लिहिलेल्या तुकाराम गाथा ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून माझे अस्तित्व आजही टिकून आहे. श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितलेली भग श्रीमद भगवद्गीता व वाल्मिकीने रचलेले रामायण म्हणून मी शेष आहे. आपण जे म्हणतो की मोठमोठी ग्रंथ आहेत, त्या ग्रंथ वेद असतील किंवा ग्रंथ असतील त्याला आजही खूप महत्त्व आहे आणि त्यांचं अस्तित्व आजही टिकून आहे असं कागद म्हणतोय. खरं सांगू, माझ्यासारख्या कोऱ्या करकरीत कागदाला तुम्ही दिलेल्या महत्त्वामुळे अस्तित्व प्राप्त झालं. खरं सांगू, माझ्यासारख्या कोऱ्या करकरीत कागदाला तुम्ही दिलेल्या महत्त्वामुळं अस्तित्व प्राप्त झालं, पण मनात एक खंत आहे. पण मनात एक खंत आहे. मी निरुपयोगी झाल्यावर भंगारवाल्याकडे रद्दी म्हणून दिसू लागलो. अनेकजण माझ्यावर रेघरूपी ताशेरे मांडून मला चुरगळून फाडून फेकून देतात. काही जण तर मला जाळून राखेत रूपांतर करीत माझे अस्तित्वच नष्ट करतात. तुम्ही केलेल्या वापरामुळे माझी किंमत वाढली, अस्तित्व मिळाले, ते संपवू नका. कागद म्हणतोय, तुम्ही केलेल्या वापरामुळे माझी किंमत वाढली, अस्तित्व मिळाले, ते संपवू नका. नाहीतर मी कोराच बरा होतो, सुखी होतो. मला कोरा म्हणूनच राहू द्या, मला कोरा म्हणूनच जगू द्या. धन्यवाद. तर ही कविता कागदावरती मी केली होती. ज्या लोकांनी Swati's मराठी कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजच्या कवितेंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर उद्या परत आपण नवी कवितेसोबत भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.